बोला मॅडम.
थांब रे बाबा, लीक गेलीस का? नाव काय ताईचं?
नमस्कार, मी सौ पल्लवी अतुल चाकणकर. आता मी बीडमध्ये डॉक्टर संपदा यांच्या निवासस्थानी भेट दिली. तर जी आता आम्ही तिथे परिस्थिती बघितलेली आहे ती फारच फारच घरातली परिस्थिती फारच खराब आहे. तर मला असं म्हणायचं होतं की बाबा आता 8 दिवस होत आलेले आहेत, तर या प्रकरणावर अजून पोलीस प्रशासन का काम करत नाहीये किंवा काय कमी राहतंय? आपलं महिला आयोग पण इथपर्यंत अजून का आलेलं नाहीये? तर जेव्हा आम्ही तिथे आलो तेव्हा त्यांच्या वडील आणि त्यांची बहीण आम्हाला असे म्हणत होते की हे आत्महत्या प्रकरण तर नाहीच आहे, हे हत्या प्रकरण आहे. मग हत्या प्रकरण आहे तर मग हे दाबलं का जातंय? आता जेव्हा तिथली परिस्थिती, जेव्हा सत्य परिस्थिती सांगितली जेव्हा आम्हाला, तर तेव्हा त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा त्या ज्या हॉटेलमध्ये त्यांची जे डेड बॉडी सापडली तिथे त्यांची चप्पलही नव्हती, तिथे त्यांची पर्सही नव्हती आणि मोबाईल होता. मोबाईल जो होता तर जेव्हा ते मोबाईलचा, जेव्हा ही सिच्युएशन साधारण 7 ते 8 मध्ये असं कळालंय, पण लास्ट सीन हा मोबाईलचा 11 वाजून 40 मिनिटाचा दाखवतोय. तर मग एवढा वेळ मोबाईल चालू होता आणि नंतर 12 नंतर तो फोन बंद झालेला आहे. 12 नंतर जेव्हा घरातले इथून 3 तास जातपर्यंत पण त्यांची त्यांची बॉडी तिथे ठेवण्यात आलेली नाहीये, पोस्टमार्टमला गेलेली आहे. असे बरेच मुद्दे आहेत. आणि त्या स्वतःही पुढे पीजीचं शिक्षण करायचं होतं त्यांना, त्या शिक्षणासाठी त्या पुढे पुढे त्यांनी अर्ज केला होता, डॉक्युमेंट गोळा केलेले होते. भाऊबीजेला येण्यासाठी बॅग भरलेली होती, नवीन कपडे ते 10 ते 12 जोड्या त्यांनी स्वतः घरात बॅगमध्ये भरून ठेवलेल्या होत्या आणि त्या इथे येणार होत्या. म्हणजे अशी त्यांची परिस्थिती नव्हती की त्या आत्महत्या करू शकतील. त्या मेंटली प्रिपेअर होत्या की त्या भाऊबीजेला येत होत्या. तर मला काय म्हणायचंय की जर अजून आता 8 दिवस होत आहेत ते ह्या प्रकरणाचा हे का झालेला नाहीये? शेजारी तिथे साधं एक 2च मिनिटाच्या अंतरावर दुसरं घर आहे, तिथे साधी चोरी झाली आहे, तिथे पोलीसच्या गाड्या आहेत, तिथे सगळ्या आहेत आणि या निवासस्थानी कोणीही आलेलं नाहीये. तर मला असं वाटतं त्याची पूर्ण SIP कडनं, स्वतंत्र SIP कडनं चौकशी करावी, नेमणूक करून चौकशी करावी, जेणेकरून सत्य बाहेर येईल आणि जो दोषी आहे त्याला फासाची शिक्षा द्यावी. कारण की जेव्हा एक सामान्य महिला जर ती सुरक्षित नाहीये, त्या एक अधिकारी होत्या, वैद्यकीय अधिकारी असून सुद्धा त्या सुरक्षित नव्हत्या. 2 वर्ष तिथे काम करत होत्या, त्यांना प्रचंड दबाव दिलेला होता पोस्टमार्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी. रात्री 3 वाजता सुद्धा त्यांना पोस्टमार्टम करायला दिलं होतं.
जर तिथे जर त्यांच्यावर एवढी हरासमेंट झाली होती, त्यांनी पत्र लिहून सुद्धा त्याच्यावर कोणीही प्रतिक्रिया चार पाने लिहू शकते, ती व्यक्ती तीन वाक्यामध्ये ती हातावर लिहू नाही शकत. असे बरेचसे मुद्दे आज आम्हाला कळालेले आणि खरंच खूप गंभीर परिस्थिती आहे घरातली, कौटुंबियातली. त्या करत्या होत्या, त्यांच्यामध्ये सगळे आता दिवसामध्ये 8 दिवस होतील, दोन्ही बाजू बघायला पाहिजे होत्या त्यांनी आणि तेव्हा त्यांनी बोलायला पाहिजे होतं असं मला
कुठेतरी अपयशी झाले असं वाटतंय का महिला आयोग?
अपयशी नाही, पण खूप उशीर झालेला, असा उशीर का केलेला आहे मला पण या मुद्दा खरंच इथल्या कौटुंबियांना किती गरज आहे, म्हणजे मी बरोबर आहे चारित्र्य, आणि ते स्वतःही सगळेजण म्हणतात की ती तशी नसेलही. तुम्ही एक म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा तिच्याबद्दल तुम्हाला काहीच बोलता नाही आलं, तुम्ही डायरेक्ट चारित्र्यावर, बरं तुम्हाला तुमच्याकडे जेवढे पुरावे होते मग घरच्यांना का नाही दिलेले? कोणाकडे घरच्यांना पोस्टमार्टम रिपोर्ट नाहीयेत, रिपोर्ट त्यांना दिलेले नाहीयेत आणि कसलेही त्यांच्यापर्यंत आले नाही, जे तिथपर्यंत सगळ्यांना महिला आयोगपर्यंत गेलेले आहेत, म्हणजे जे ते ताई बोलत होत्या. तर मला असं वाटतं घरच्यांना पण दिले पाहिजेत ना रिपोर्ट सगळे. घरच्यांना तुम्ही तिथं काही एंटरटेनच करत नाही, तुम्ही फक्त तुमचा इथे परिस्थिती बघा, इथे परिस्थिती पूर्ण वेगळी आहे असं मला वाटतं. इथं वडिलांची आईची परिस्थिती खूप पूर्ण खालावलेली आहे, घरातली करत्या व्यक्ती गेलेला आहे. आणि जिने एक मिनिट, जिने मेडिकलचं एज्युकेशन घेतलेलं आहे ती हुशार व्यक्ती होती, जे इथून साधे सामान्य इथे खूप छोटंसं घर आहे त्यांचं, त्याच्यातनं तिने एवढं काय म्हणतात त्यांनी एवढं सगळं मेहनत घेऊन तिने तिथपर्यंत गेलेली आणि तिथं जर तिला न्याय मिळत नसेल आणि तिच्या जर चारित्र्यावर धक्का मिळणार असेल तर मला असं वाटतं याच्यावर पूर्ण चौकशी झाली पाहिजे.
महिला आयोग काम करतंय कुणासाठी? महिला आयोग नेमकं काम करतंय कुणासाठी?
महिला महिला आयोग जिथे
महिलांसाठी करतंय का पोलिसांसाठी आणि सरकारला वाचवण्यासाठी?
पुरुषांसाठी करतो आणि त्यातले काही तपासातले मुद्दे देखील समोर आणले जातात. थेट चाट असेल किंवा असेल समोर बोलले जाते थेट माध्यमांसमोर महिला आयोगाकडून.
नाही, माझा मुद्दा असा आहे की जर त्यांच्याकडे हे पुरावे होते, हे घरच्यांना पण पुरावे पाहिजे होते, घरच्यांपर्यंत पण पुरावे द्यायला पाहिजे होते, घरच्यांचं पण मत नाण्याच्या दोन्ही बाजू ऐकून मग त्यांनी निर्णय द्यायला पाहिजे होता असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं ताई तर जिथे कुठे महिलांवर अन्याय होतो त्या अन्यायाची दखल घेतली जावी, त्याबाबत कायदेशीर कार्यवाही गतीने व्हावी याकरिता राज्य महिला आयोग कार्यरत असतो. परंतु या घटनेत मात्र वेगळं दिसतंय. कुटुंबियांची भेट घेण्याऐवजी, कुटुंबियांशी संवाद साधण्याच्या ऐवजी महिला आयोगाच्या अध्यक्ष पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत असा आरोप केला जातो. तुमचं काय म्हणणं आहे यावर?
मी आता तेच म्हणाले ना, तुम्ही त्यांनी इथं येऊन परिस्थिती बघायला पाहिजे होती आणि खूप दिवस गेलेले आहेत आता, खरं आतापर्यंत त्यांना न्याय मिळाला पाहिजे होता.
सगळ्यात महत्वाचं, महिला आयोगाच्या सदस्य आहेत त्या याच भागातल्या, त्यांच्याच गावाच्या परिसरातल्या त्यांचं गाव आहे. त्या सध्या निवडणूक जिल्हा परिषदेची तयारी करीत आहेत, मात्र इकडे त्यांचं आणखी आल्या नाहीत, याबद्दल काय सांगता?
नाही, यायला पाहिजे होतं. हे मी हे पहिल्यांदाच बोललेली हे वाक्य की त्यांना यायला पाहिजे होतं. आता 8 दिवस होतील, 2 दिवसामध्ये घरचे इथली सिच्युएशन बघायला पाहिजे होती ताईंनी, मग त्यांनी निर्णय द्यायला पाहिजे होता असं मला वाटतं. मी तेच बोलले ना,
पण महिला आयोग कुठेतरी अपयशी झाला असं वाटतंय का तुम्हाला?
कोणासाठी काम करते महिला आयोग?
महिला आयोग महिलांसाठीच करते आणि करायला पण पाहिजे. कारण की कसं आहे, जर एवढी जर जी आपली मेडिकल ऑफिसर जर अधिकारी जर सुरक्षित नाहीये, ही सामान्य महिला सुरक्षित आहे का? अशा एक संपदा नाही, अशा 100 संपदा निर्माण होतील.
मग उलट माझाच हा प्रश्न आहे की महिला आयोग झोपलंय का?
महिला आयोग व सरकारचा दबाव आहे.
आपला पोलीस प्रशासन, पोलीस जे प्रशासन आहे ते पण झोपलंय का? पोलिसांनी पण याच्यावर कारवाई करू नाही का?
काय मागणी असेल मुख्यमंत्र्यांकडे महिला आयोगासंदर्भात?
मी महिला आयोगासंबंधात नाहीये, पण मला असं वाटतं डॉक्टर या मॅडम ज्या ताई आहेत त्यांना नक्कीच योग्य असा हे द्यावा.
ओके.
आणि SITचे मला वाटतं वेगळं स्वतंत्र SIT नेमणूक करून त्याला व्यवस्थित न्याय निवाडा करावा असं माझी इच्छा आहे, म्हणून मी इथं आहे सगळ्यांसमोर आता.
Thank you.